निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज ही बैठक होत आहे. आजच्या बैठकीत काय ठरलं आहे, का आपण सांगू शकाल का?
खोपोलीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व खोपोलीकरांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून खोपोलीवासियांना चांगल्या पद्धतीचं प्रशासन पुढच्या 5 वर्षांत देण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीनं ही निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे. या अनुषंगानं खोपोलीमध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे जे जे उमेदवार निवडणूक लढवायला इच्छुक आहेत त्या सगळ्यांच्या याच्यापूर्वी मुलाखती झालेल्या आहेत. आज अशा या उमेदवारांना आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांना भेटण्यासाठी म्हणून आज मी या ठिकाणी आलो आहे. या सगळ्यांची भेट झाली. पक्षाची जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेतून योग्य उमेदवार देण्याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. लवकरात लवकर, कारण उद्यापासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होते, तर लवकरात लवकर अशा उमेदवारांची नावाची घोषणा ही आम्हाला करायची आहे. या अनुषंगानं आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अविनाशजी कोळी आणि त्याचबरोबर आमचे सगळे पदाधिकारी हे काम करतायत आणि लवकरात लवकर या सगळ्या आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना निवडणूक अर्ज दाखल करून त्यांना प्रचाराच्या कामाला लागता येईल या दृष्टिकोनातून आवश्यक त्या सगळ्या सूचना देण्यात आल्या.
ठीक Thank you.
Thank you.